नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 5/5/2024ला पर्व 11वे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील, शिलाई मशीन कंप्लीट, ठीक आहे. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा 2x3 computer टेबलसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंगसाठी एकूण 2 ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी 5 ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर गालिच्यासाठी एकूण 10 ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर प्रेससाठी एकूण 16 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 5 मे 2024ला पर्व 11वे मधील आठव्या आठवड्यामध्ये एकूण 38 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत. नाव काय हो तुमचं?
संजय.
हा, संजय भाऊ पांडे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. हा, म्हणजे तुम्ही असं खूप वेळानं जर आलं ना तर आम्ही नाव विसरतो. वेळोवेळी येत राहा माणसानं. घ्या, पहिले पूजा करा बाप्पाची. नाही लागलं. गणपती बाप्पा चला करा त्याला पूर्ण मिक्स करा पांडे साहेब.
मोरया.
आणि चष्मा पडल का त्यात? काढून घेऊ का? ते मोबाईल ते खिशामध्ये काय काय सामान आहे तुमचं ते काढा. सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीन साठी राहील एक विजेता. जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढाल त्यावेळेस तुमचं लक्ष समोर पाहिजे. तुम्ही चष्मा काढूनच घ्या ना, काय फरक पडते? आंधळ्या माणसानं काढला तर काहीच फरक पडत नाही. काढून घ्या. पहिले विजेते आहेत मयुरी शिवाजी कुमरे, मूळ गव्हाण, 24186 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत शिलाई मशीनसाठी.
जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 कम्प्युटर टेबलसाठी राहील, अरे सॉरी, 4 बाय 6 बेडसाठी राहील. यश राज मडावी, मारेगाव, 25,116 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. सागर विठ्ठल खापणे, कोलगाव, 22,720 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पूर्ण मिक्स करा पांडे साहेब, भरपूर वेळ आहे आपल्याकडे. अनुष्का बलकी, साखरा दरा, 23,675 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. वहिदा हमीद शेख, डोल, 24,063 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
दोन ग्राहक, पांडे साहेब. दीपाली काळे, सिंधी, 23,870 ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. अजून एक काढा, अजून एक काढा. निकेश चिंदू मरसकोल्हे, सुर्ला, 22,142 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सातव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी एकूण पाच ग्राहक विजेते होतील. पांडे साहेब, पाच ग्राहक विजेते होतील मोबाईल वॉचसाठी. वर बघून काढायचे आपल्याला. दिसतच नाही मला, काय काढू? चष्माच गायब करून टाकला मला. पलक पाटील, पुनवट, 25,211 ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत मोबाईल वॉचसाठी. सिंधू पंढरी कुमरे, पहापळ, 22,784 ग्राहक क्रमांक आहे. मोबाईल वॉचसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जयेश मारुती घुगरुड, किनाळा, 21,563 ग्राहक क्रमांक आहे. मोबाईल वॉचसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
शशांक अमोल नांदे, करणवाडी, 24,124 ग्राहक क्रमांक आहे. मोबाईल वॉचसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संकल्प सातपुते, राजूर इजारा, 23,376 ग्राहक क्रमांक आहे. मोबाईल वॉचसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर आठव्या क्रमांकावर गालिच्यासाठी एकूण 10 ग्राहक विजेते होते. अवंतिका अमोल शेडमाके, गोंडबुरांडा, 23,595 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. राकेश सुधाकर आत्राम, रासा, 21,368 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आरोही सुनील झाडे, नागलोन, 22,534 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
संघर्ष मून मार्डी, 22,811 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संध्या जाधव, हडस्ती, 23,262 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रोहित श्रीनिवास पोनगंटी, राजूर कॉलनी, 23,974 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. देवयानी फक्र निखाडे, पहापळ, 22,793 ग्राहक क्रमांक आहे. फकरू असं. गालिच्यासाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मोजून घेत चला. जान्हवी बादामसिंग बघेल, टेमुर्डा, 25,268 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पांडे साहेब, पूर्ण मिक्स करा बरोबर व्यवस्थित.
स्नेहल काय लिहिलं लोहडे मारेगाव, हा लोबडे बत आहेच नाही इथं.
लोबडे सर.
मारेगाव 23,505 ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. गालिच्यासाठी 9व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अक्षर व्यवस्थित नसल्याने नाव वाचता येत नाही. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. 9व्या क्रमांकाचे विजेते आहेत हे गालिच्यासाठी. देवांश धनकसार कायर 24,149 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर 9व्या क्रमांकावर प्रेससाठी एकूण 16 ग्राहक विजेते होतील. ते मोजले आहे 10 16. कवडूजी पचारे कोसारा 23,365 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पेन कलम तुमची त्याच्यात देणार नाही मग. विठाबाई जुमनाके मच्छिंद्रा 23,554 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. चेतन भडके धामणी 25,740 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
विमल नारायण दुर्गे, सोनापूर, 21,625 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुषमा जवादे, कोसारा, 23,170 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जयेश पराग एलके, यवतमाळ, 23,061 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. नंदा तेलंग, राजूर इजारा, 22,322 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बंडूभाऊ मडावी, तेलीफैल, वणी, 25,477 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अविनाश खिरटकर, चोपन, 23,077 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
वामन जोगी, बुरांडा खडकी, 23,849 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कृषी भुसारी, ऋषी भुसारी असेल नाही लिहिलं तर खरं सांगणार. मारेगाव कोरंबी, 24,601 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 11व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आरती गेडाम, मौदा वेळाबाई, 21,860 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 12व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सिद्धार्थ गेडाम, दामलेनगर वणी, 25,089 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 13व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कुमारी खुशी बंडू आत्राम, गडचांदूर, 22,901 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 14व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. किरण परचाके, सोनापूर, इथं सानापूर लिहिलं, 21,667 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 15व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
झाले का 15? बरोबर. सौ ज्योत्स्ना प्रफुल्ल बदकल, करणवाडी, 24687 ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी 16व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. अशा प्रकारे आज दिनांक 5 मे 2024ला पर्व 11वे मधील आठव्या आठवड्यामध्ये एकूण 38 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद पांडे साहेब, आजचा ड्रॉ तुम्ही संपन्न केल्याबद्दल. नमस्कार तर केलाच नाही तुम्ही.
तुम्हाला पण नमस्कार.
करा, नमस्कार करा.
सर्व.
आणि आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व 11वे मधील रविवारचा ड्रॉ आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. धन्यवाद साहेब आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या पांडे साहेबांसाठी.